स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या युट्यूब चॅनलवर. तुमचे पैसे कधीच बँकेत ठेवू नका, मोठे नुकसान होईल. मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल की हे कसं शक्य आहे, बँकेत पैसे ठेवणं म्हणजे सुरक्षित असं आपल्याला शिकवलं जातं. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे की बँकेत पैसे ठेवणं तुमच्या आर्थिक नुकसानाचं कारण ठरू शकतं. हे तुमचं भविष्य कसं असुरक्षित बनवतं. आपल्या देशात अजून बरेच लोक आहेत जे आपल्या मेहनतीने कमवलेला पैसा फक्त बँकेत ठेवतात. इंडिया सेव्हिंग बिहेवियर सर्वे दोन हजार बावीसच्या रिपोर्टनुसार दहा हजार भारतीय कुटुंबाचा अभ्यास करण्यात आला आणि या अभ्यासात असं दिसून आलं, भारतातील सुमारे अठ्याहत्तर टक्के लोक आपला पैसा बँकेच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवतात आणि त्यातील फक्त तेवीस टक्के लोकच आपल्या पैशाची गुंतवणूक करतात. यावरून हे स्पष्ट होते की आपल्यातील बरेच जण गुंतवणुकीपेक्षा सुरक्षिततेवर जास्त भर देतात. पण हे किती मोठ्या आर्थिक नुकसानीकडे नेतं हे आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. पण त्या अगोदर आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक शानदार संधी देत आहोत. आम्ही रिच डॅड पुअर डॅड हे आर्थिक स्वातंत्र्य आणि गुंतवणुकीचं पुस्तक एक लकी विजेत्याला देणार आहोत. तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक करायचे आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरायचं नाही. जेव्हा या व्हिडिओला एक हजार व्ह्यू पूर्ण होतील तेव्हा आपण या पुस्तकाचा गिव्ह अवे करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की बँकेत पैसे का ठेवू नयेत. आपल्यातील अनेक लोकांचा असा विश्वास असतो की बँकेत पैसे ठेवणे म्हणजे सुरक्षित आणि त्यावर थोडंसं व्याज मिळतं. पण खरं सांगायचं झालं तर बँकेत पैसे ठेवणं एक प्रकारचं तुमचं नुकसान आहे. बँकेत सेव्हिंग अकाउंटवर साधारण दोन ते तीन टक्के व्याज मिळतं, तर महागाईचा दर साधारण सात ते आठ टक्के आहे. याचा अर्थ तुम्ही जर बँकेत पैसे ठेवले तर त्याचे मूल्य दरवर्षी चार ते पाच टक्क्याने कमी होत आहे. उदाहरणार्थ, तुमच्याकडे एक लाख रुपये आहेत आणि तुम्ही ते बँकेत ठेवले तर एका वर्षाच्या शेवटी तुम्हाला फक्त दोन तीन हजाराचं व्याज मिळेल. पण त्या वर्षभरात महागाईमुळे तुमच्या एक लाखाची किंमत एक लाख सात किंवा आठ हजार रुपये झाली असेल. म्हणजे तुम्ही प्रत्यक्षात स्वतःचं नुकसान करत असाल. दुसरीकडे काही लोक आपल्या पैशाला फिक्स डिपॉझिट मध्ये ठेवतात, जिथे पाच ते सहा टक्क्यापर्यंत व्याज मिळतं. पण मित्रांनो, महागाईचा दर आताच आपण पाहिलं सात ते आठ टक्के असल्यामुळे इथेही तुमचं नुकसानच होईल. तुम्हाला फक्त सुरक्षिततेचा विचार न करता तुमच्या पैशाचा योग्य उपयोग कसा व्हावा हे समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, मला वाटतं की तुम्ही जर बँकेत पैसे ठेवत असाल तर बँकेत पैसे ठेवून तुम्ही बऱ्याच संधी गमावत आहात. जर तुमचे पैसे फक्त बँकेतच ठेवले तर तुम्ही अनेक गुंतवणुकीच्या उत्तम संधींना गमावता. आजच्या काळात real estate, stock, mutual fund, सोनं असे काही पर्याय उपलब्ध आहेत जे तुम्हाला बँकेच्या व्याजदरापेक्षा कितीतरी जास्त पटीने परतावा देऊ शकतात. आपलं भविष्य आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी पैशाला फक्त बचत न करता योग्य ठिकाणी गुंतवणूक करणंही आवश्यक आहे. फक्त पैसे साठवणे हे पुरेसे नाहीये, तर ते वाढवणंही त्यापेक्षा महत्वाचं आहे. तर मित्रांनो, आता मुख्य प्रश्न येतो की पैसे बँकेत ठेवू नयेत, मग ठेवायचे तरी कुठे? चला तर मग पाहूयात हे पाच असेट जिथे तुम्ही तुमचे पैसे गुंतवून चांगला परतावा मिळवू शकता आणि तुमचं आर्थिक भविष्य अधिक मजबूत करू शकता. नंबर एक, स्वतःवर गुंतवणूक करा. स्वतःवर गुंतवणूक करणं हे सगळ्यात महत्वाचं आणि दीर्घकालीन फायद्याचं आहे. तुमचं ज्ञान, कौशल्य आणि व्यक्तिमत्व हे असे घटक आहेत ज्यांच्यावर गुंतवणूक केली तर त्याचे फळ तुम्हाला आयुष्यभर मिळत राहील. मित्रांनो, दोन हजार तेवीस साली नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यांनी एक अहवाल सादर केला होता. त्यामध्ये पंधरा हजार भारतीय लोकांचा अभ्यास करण्यात आला. त्यामध्ये असं दिसून आलं की कौशल्य विकासात गुंतवणूक करणारे लोक त्यांच्या उत्पन्नाच्या सरासरी पस्तीस ते पंचेचाळीस टक्के वाढ करू शकतात. त्याबरोबर ज्या लोकांनी वेगवेगळ्या कौशल्यामध्ये गुंतवणूक केली त्यांना करिअरमध्ये अधिक चांगल्या संधी मिळाल्या. म्हणूनच तुमच्या करिअरच्या संबंधित कौशल्य सुधारायचे असतील तर विविध कोर्स, कार्यशाळा आणि ऑनलाईन ट्रेनिंगच्या प्रोग्राममध्ये गुंतवणूक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं की digital marketing, coding, web development, graphics designing आणि बरंच काही. याशिवाय तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी योगा, मेडिटेशन आणि फिटनेस कोचिंग मध्येही गुंतवणूक करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. एक उत्तम व्यक्तिमत्व आणि तंदुरुस्त शरीर तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी मदत करेल. यासाठी पुस्तकं वाचणं, सेल्फ डेव्हलपमेंटचे कार्यक्रम पाहणं आणि बिझनेस कोचिंग यामध्ये नियमित सहभागी होणं हे तुमचं व्यक्तिमत्व आणि ज्ञान वाढवण्यास मदत करेल. त्यामुळे स्वतःवर केलेली गुंतवणूक तुमच्या उत्पन्न वाढीसाठी आणि व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी अत्यंत फायदेशीर ठरते. नंबर दोन, स्टॉक्स आणि शेअर. मित्रांनो, स्टॉक्स आणि शेअर हे सध्या गुंतवणुकीत सगळ्यात लोकप्रिय असलेले पर्याय आहेत. जर तुम्ही कोणत्याही कंपनीचे शेअर विकत घेतले तर तुम्ही त्या कंपनीचे भागीदार बनता. कंपनीची प्रगती झाली तर तुमच्या शेअरची किंमत वाढते. जसं की तुम्ही निफ्टी फिफ्टी मध्ये किंवा सेन्सेक्स मध्ये गुंतवणूक केली असेल तर तुम्ही भारतातील पन्नास किंवा तीस कंपन्यांमध्ये आपले पैसे गुंतवले आहेत. दोन हजार तेवीस मध्ये वीस हजार गुंतवणूकदारांचा अभ्यास करण्यात आला आणि त्यात असं दिसून आलं की शेअरमध्ये गुंतवणूक करणाऱ्या लोकांना सरासरी बारा ते तेरा टक्क्याचा रिटर्न मिळतो, जो बँकेच्या फिक्स डिपॉझिट पेक्षा दुप्पट आहे. त्यामुळे स्टॉक्स आणि शेअरमध्ये गुंतवणूक करणं ही दीर्घकालीन आर्थिक वाढीसाठी एक उत्तम संधी आहे. नंबर तीन, मौल्यवान धातू जसे की सोने, चांदी. मित्रांनो, सोने आणि चांदी हे हजारो वर्षापासून एक विश्वासपूर्व गुंतवणुकीचे साधन आहे. दोन हजार वीस साली दहा ग्रॅम सोनं फक्त चार हजार चारशे रुपयांना मिळत होतं आणि आता त्या सोन्याची किंमत जवळपास शहात्तर हजार रुपये झाली आहे. इंडिया बुलियन मार्केट दोन हजार तेवीसच्या अहवालानुसार सोन्यात गुंतवणूक करणाऱ्या पंचवीस हजार लोकांचा अभ्यास करण्यात आला आणि त्यामध्ये हे समोर आलं, सोन्याने गेल्या दहा वर्षात सरासरी आठ ते दहा टक्क्याचा वार्षिक परतावा दिला आहे. त्यामुळे सोनं दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी एक उत्तम संधी ठरू शकतं. नंबर चार, म्युच्युअल फंड. म्युच्युअल फंड हे गुंतवणुकीसाठी आणखीन एक उत्कृष्ट साधन आहे. यामध्ये तुमचे पैसे वेगवेगळ्या स्टॉक्स, बॉन्ड आणि इतर मालमत्तेमध्ये गुंतवले जातात. याचं मुख्य फायद्याचं कारण म्हणजे म्युच्युअल फंड मधील पैसे अनुभवी आणि व्यावसायिक फंड मॅनेजर यांच्याद्वारे गुंतवले जातात. त्यामुळे तुम्हाला गुंतवणुकीचे तांत्रिक ज्ञान नसतानाही तुमचे पैसे योग्य ठिकाणी गुंतवले जातील. दोन हजार तेवीसच्या म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट सर्व्हेनुसार ज्यामध्ये तीस हजार गुंतवणूकदारांचा अभ्यास करण्यात आला, त्यामध्ये असं दिसून आलं की म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणाऱ्या लोकांना सरासरी दहा ते बारा टक्क्यांचा परतावा मिळतो. त्यामुळे तुमच्या गरजेनुसार विविध प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये जसे की equity fund, debt fund, hybrid fund, small cap, large cap, mid cap यामध्ये गुंतवणूक करावी. नंबर पाच, रिअल इस्टेट. रिअल इस्टेट म्हणजेच जमीन, घर किंवा कमर्शियल प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करणं. हा एक असा असेट आहे जो काळानुसार वाढतच राहतो. आजकाल लोकसंख्या वाढत आहे आणि प्रत्येकाला राहण्यासाठी घराची गरज आहे. त्यामुळे रिअल इस्टेट कधीच कमी होणार नाही. दोन हजार तेवीसच्या रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट सर्व्हेनुसार ज्यामध्ये पंधरा हजार गुंतवणूकदारांचा अभ्यास करण्यात आला, असं दिसून आलं की रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना सरासरी सात ते नऊ टक्के वार्षिक परतावा मिळतो. जर तुम्ही देखील प्रॉपर्टी विकत घेतली आणि भाड्याने दिली तर तुम्हाला नियमितपणे भाडं मिळत राहील. त्यासोबत तुमच्या प्रॉपर्टीची किंमतही हळूहळू वाढत राहते. त्यामुळे रिअल इस्टेट हे एक चांगलं गुंतवणुकीचं साधन आहे. तर मित्रांनो, हे होते पाच असेट क्लास जिथे तुम्ही तुमचे पैसे गुंतवू शकता आणि त्यातून तुम्हाला चांगला परतावाही मिळू शकेल. फक्त पैसे बँकेत ठेवण्याऐवजी जर तुम्ही हे स्मार्ट पर्याय निवडले तर तुमचं आर्थिक नुकसान नक्की टळू शकतं आणि तुमचं भविष्य सुरक्षित होऊ शकतं. या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक जिंकण्याची संधी मिळवा. एक हजार व्ह्यू पूर्ण होताच विजेत्याचे नाव घोषित केलं जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.